नमस्कार, मी Shital bhurke, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे दिवाळीचा पदार्थ, तो म्हणजे आपले रव्याचे लाडू, रव्याचे लाडू किंवा सुजीचे लाडू. हे लाडू मी पाकातले बनवणार आहे. तर पाकातले रव्याचे लाडू एकदम सोप्या पद्धतीनं कसे बनवायचे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर मी ते 4 वाटी, या वाटीने 4 वाटी रवा घेतलेला आहे. याच वाटीने 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर 1 ग्लास पाणी म्हणजे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम. त्यानंतर 1 वाटी तूप घेतलं. प्रमाण लक्षात ठेवा, 1 वाटी तूप, 2.5 वाटी साखर आणि 4 वाटी रवा घेतलेला आहे. आता कढईमध्ये थोडंसं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. 3 चमच तूप टाकायचं आहे. तूप छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट छान फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम दोन्ही टाकलेले आहे एकत्र. आता याला व्यवस्थित थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे. छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये आपण जे 4 वाटी रवा घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि आता याला लो फ्लेमवर आपल्याला 20 मिनिट असंच भाजायचं आहे. गॅसचा पावर वाढवायचा नाही, लो फ्लेमवरच भाजायचे आहे. आणि यामध्ये थोडं थोडं तूप करून तुम्ही टाकू शकता, नाही तर पूर्ण तूप एकदाच टाकलं तरीसुद्धा चालते. मी सर्व तूप एकदाच टाकून देते. आपण प्रमाण लक्षात राहू द्या. 4 वाटी रव्यासाठी मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे. 1 वाटी तुपामध्ये आपले रव्याचे लाडू खूप छान बनतात आणि चवसुद्धा खूप छान लागते तुपाची. तुम्हाला जर जास्त लाडू बनवायचे असेल तर तुम्ही वाटीच्या ऐवजी ग्लासचा वापरसुद्धा करू शकता. जसं मी 4 वाटी रवा घेतला, तुम्ही 4 ग्लास रवासुद्धा घेऊ शकता. मी जसं वाटीचं प्रमाण घेतलं तर तुम्ही सेम तसं ग्लासचं प्रमाण घेऊ शकता. आणि आपला रवा छान भाजलेला आहे. आता आपण चासणी बनवून घेऊया. त्यासाठी मी 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे 1 ग्लास पाणी म्हणजेच 2 वाट्या पाणी आहे, म्हणजे अडीच वाटी साखर आणि 2 वाट्या पाणी आहे. आता याला आपल्याला छान उकळी फुटल्याच्या नंतर 5 मिनिट, 5 नाही तर 10 मिनिट असंच आपल्याला शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत त्याचे तार निघत नाही तोपर्यंत. हे बघा, चासणी तयार झालेली आहे. हे बघा, तार सुटत आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हा जो रवा आहे हा पण थोडासा थंड झालेला आहे. आता ती जी चासणी आहे ती सर्व यामध्ये टाकायची आहे आपल्याला.
हे छान मिक्स करायचं. मी पूर्ण पाक टाकलेला आहे, अजिबात उरवलेला नाही आहे. हे मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत आणि यामध्ये विलायची टाकायची आहे. मी 4 विलायच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आता हे छान मिक्स करायचं. हे खूप पातळ आहे सध्या, परंतु हे नंतर थंड झाल्याच्यानंतर हे पूर्ण घट्ट होते. आता पातळ आहे. याला व्यवस्थित मिक्स केल्याच्यानंतर याला आपण झाकून ठेवायचं आहे. अर्धा अर्धा तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आणि बघा अर्धा तास झालेला आहे आणि आता हे पूर्ण कडक झालेलं आहे. आपल्याला हे असंच कडक होऊ द्यायचं आहे, नाही तर तुम्ही म्हणसाल हे खूप कडक झालं तर याचे लाडू बनत नाहीत. पण हे आपल्याला कडकच बनवायचं आहे. कडक झाल्याच्यानंतरच लाडू बनवायचे. आता हे जे कडक आहे याला असं मोकळं करून घ्यायचं थोडं आणि त्यानंतर त्याचा लाडू बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही ओलसर याच्यातनीच लाडू बनवला तर तो लाडू जास्त दिवस टिकत नाही आणि जर हे असं कडक होऊ दिलं आणि त्याच्यानंतर लाडू बनले तर ते लाडू खूप दिवस टिकतात. त्याच्यामुळे हे असे कडक होऊ द्यायचं आहे. आणि आता हे मी सर्व लाडू बनवून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी रव्याच्या लाडूची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.